वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादीचे नेते तथा माजी उपनगराध्यक्ष रवींद्र भैय्या परदेशी यांचा परळी शहरामध्ये वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परळी शहरातील अनेक भागात कार्यकर्ते, मित्रमंडळी व नागरिकांच्या वतीने शाल, श्रीफळ, फेटा बांधून व अनेक ठिकाणी केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. शिवाजीनगर, आंबेडकर नगर, अशोकनगर आदी भागातील कार्यकर्ते, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. आंबेडकर नगर, अशोकनगर आदी भागात चौका चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर अनेक ठिकाणी ऑक्शन केले. शिवाजीनगर भागात मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी राजाभैया पांडे, वैजनाथ सोळंके, महेंद्र रोडे, रामेश्वर कोकाटे महाराज, सुनील वडमारे, श्री सुरवसे आदी मान्यवरांच्या वतीने सन्मान व सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. माजी उपनगराध्यक्ष रवींद्र परदेशी हे या भागातील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जातात. त्यांनी या भागातील नागरिकांसाठी तीनशे ते साडेतीनशे घरकुल मंजूर करून देण्यासाठी विशेष परिश्रम घेतले आहेत. या कार्याची दखल घेत या भागातील नागरिकांनी त्यांचा आजचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन या भागातील धडाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते विजय अटकोरे यांनी केले आहे. R H T C news network, Parli.